Pachora तालुक्यातील तारखेडा बुद्रुक येथे शिवजयंतीनिमित्त भव्य जाहीर व्याख्यानाचे आयोजन आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता करण्यात आले होते. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे ख्यातनाम वक्ते श्री संजीव सोनवणे सर यांचे प्रेरणादायी भाषण. हा कार्यक्रम आज दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 10 वाजता तारखेडा बुद्रुक येथील महादेव मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात सुरू होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचे स्मरण, त्यांचे विचार आणि हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीमागील संघर्ष नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्याख्यानाचे आयोजन तुळजाई फार्म सर्व्हिसेस तारखेडा बुद्रुकचे संचालक राहुल पाटील यांतर्फे आयोजित करण्यात आला होता. शिवरायांसह महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा ठरला. श्री संजीव सोनवणे सर हे प्रेरणादायी वक्ते म्हणून प्रसिद्ध असून त्यांनी आजवर अनेक ठिकाणी शिवचरित्र, समाज सुधारणा आणि स्वाभिमान या विषयांवर व्याख्याने दिली आहेत. त्यांचे ओजस्वी आणि प्रभावी भाषण युवा पिढीला प्रेरणादायी करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन श्री भाऊसाहेब वाल्मिक पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. तसेच तुळजाई फार्म सर्व्हिसेस व ग्रामस्थांचे महत्त्वाचे सहकार्य या ठिकाणी लाभले. तारखेडा खुर्द आणि बुद्रुक परिसरातील नागरिकांकडून या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. गावातील तरुण आणि सामाजिक कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या तयारीत गुंतले होते. व्याख्यानाद्वारे शिवरायांचे विचार प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. तर पंचक्रोशीतील शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाल भाऊ यांनी केले, तर नियोजन धनंजय पाटील यांनी पाहिले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.